488 कोटीच्या भुयारी गटार योजनेला तांत्रिक मंजुरी, वाढीव भागातील समस्या कमी होणार, आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नाला यश. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी शहरासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान अभियानाअंतर्गत 488 कोटीच्या भुयारी गटार योजनेला मंगळवारी मुंबई मंत्रालयात झालेल्या बैठकीत राज्यस्तरीय तांत्रिक समितीकडून मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे इचलकरंजीसह वाढीव भागातील समस्या कायमस्वरूपी दूर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. इचलकरंजी शहरात भुयारी गटार योजनेचे काम सुरू करण्यात आलं होतं, परंतु हे काम न्यायप्रविष्ट झाल्याने ते बंद पाडलं होतं. इचलकरंजी शहराला भुयारी गटार योजनेची आवश्यकता प्रकर्षाने जाणवत आहे. भुयारी गटार योजनेचा मूळ प्रस्ताव हा 255 कोटी रुपयांचा होता. त्यामध्ये असलेल्या काही त्रुटी दूर करून या योजनेत इचलकरंजी महापालिका हद्दीत समाविष्ट वाढीव भागातील ही योजना राबवण्यात यावी, यासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे हे सातत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्नशील होते. त्या पाठपुराव्याला यश मिळून या संदर्भात मुंबई येथे मंत्रालयात बैठक आयोजित केली होती. या बैठकीस आमदार प्रकाश आवाडे उपस्थित होते. या कामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, शालेय व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे सहकार्य लाभल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.